तुम्हाला माहीत आहे का, शिवपार्वतीने स्वतः वास्तव केलेले असे ज्योतिर्लिंग कोणते आहे? चला तर मग जाणून घेऊया या ज्योतिर्लिंगाबाबत. ते म्हणजे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. एकदा भगवान गणेश आणि त्यांचा भाऊ कार्तिकेय यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे यावरून वाद झाले होते. त्यावर उपाय म्हणून श्री महादेव व देवी पार्वती यांनी सांगितले की दोघांमधील जो कोणी ब्रह्मांडाची फेरी लवकर पूर्ण करेल तो सर्वश्रेष्ठ मानला जाईल. कार्तिकेय आपल्या वेगवान वाहन म्हणजेच मोरावरून ब्रह्मांड फेरी करण्यास निघून गेला. पण गणरायाने आपल्या आई वडिलांची प्रदक्षिणा करून म्हटले की माझं हेच विश्व आहे व सर्वश्रेष्ठ असल्याचे दाखवून दिले. त्यावरून कार्तिकेयाचा मनोभंग झाला व तो तेथून दूर निघून गेला आणि श्रीशैल पर्वतावर जाऊन एकटा राहू लागला. मुलाच्या प्रेमाने व्याकुळ झालेले शिवपार्वती त्याला सावरायला गेले. मात्र कार्तिकेय तेथूनही निघून गेला आणि आईवडिलांनी त्याच्या जवळच आपलं निवासस्थान केलं. त्यानंतर भगवान शिव म्हणजेच मल्लिकार्जुन व माता पार्वती म्हणजे भ्रमरांबा या रूपात स्थिर झाले. इथे प्रकटलेले शिवलिंग स्वयंभू आहे व शिव पार्वती यांचा येथे एकत्र वास आहे असे मानले जाते. येथे काही विशिष्ट दिवशी, विशेषतः महाशिवरात्री व श्रावणात कोणीही न वाजवता घंटेचा आवाज आपोआप येतो असे अनुभवले जाते.